पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर व उत्तराखंडमधील महिला नर्स या दोघींवर अमानुषपणे अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे व पालघर जिल्ह्यात विविध ठिकाणी कॅन्डल मार्च व मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे पालघर जिल्ह्यातील विक्रमगड येथील कॅन्डल मार्च व मूक मोर्चात स्वतः सहभागी झाले होते. तर जव्हार, मोखाडा, वाडा, पालघर येथे तसेच ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर, कल्याण शहर, भिवंडी, शहापूर येथील ठिकाणी काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्चमध्ये जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर व उत्तराखंडमधील महिला नर्स या दोघींवर झालेला अत्याचार हा मानवतेला काळीमा फासणारा होता. आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या दरम्यान करण्यात आली. अनेकांना जीवदान देणारी व्यक्ती जर इतक्या क्रूरपणे मारली जात असेल तर आणि त्यांच्यातल्याच दैवी गुणाने जर राक्षसी वागायचे ठरवले तर एकदा विचार करा काय होऊ शकेल. त्यांच्यातला परमेश्वर कुठेतरी जागा आहे म्हणून आपण सुरक्षित आहोत. त्यामुळे त्यांच्यासोबत असे अमानवी कृत्य करणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशा भावना यावेळी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी व्यक्त केल्या. प्रसंगी यातील कायदेविषयक तज्ज्ञांची कमिटी नेमून विशेष अधिकार वापरून कायद्यात बदल करून तातडीने या गंभीर प्रकरणातील आरोपींना कडक शिक्षा करावी असे देखील सांबरे म्हणाले.
आज आपल्या देशामध्ये दोन दुर्दैवी घटना झालेल्या आहेत. तर आज आपल्या पालकांनी विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेर पाठवायचे का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर पश्चिम बंगालमध्ये एक डॉक्टरकी शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा अमानुष अत्याचार करून तिचा तिच्यावरती अत्याचार करून तिचा मर्डर खून करण्यात आलेला आहे. ही दुर्दैवी घटना ती ताजी असताना दुसरा उत्तराखंडमध्ये एक आपली नर्स ताई ड्युटीवरून घरी जात असताना तिच्यावरही अशा प्रकारे अमानुष अत्याचार करून तिचाही खून करण्यात आलेला आहे. या दोन्ही दुर्दैवी घटनांच्या निषेधार्थ आज कॅन्डल मार्च करण्यात आला आहे. आम्ही पंधरा दिवस केंद्र सरकारला याबाबत नवीन कायदा करण्यासाठी विनंती करतोय. त्या ज्या त्रासात आमच्या डॉक्टर ताई जी विद्यार्थिनी किंवा नर्स ताईला ज्या जे जे त्रास देऊन तिला त्यांना मृत्यू देण्यात आला तशा प्रकारे कायद्यामध्ये बदल करून महिलांसाठी विशेष कायदा करून विद्यार्थ्यांसाठी विशेष कायदा करून तात्काळ येत्या पंधरा दिवसामध्ये या या दोन्ही घटनातील सर्व आरोपींना त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने त्यांनाही मृत्यूदंड दिला पाहिजे. कारण ही कायद्याची जरब कोणाला राहिलेली नाही असं या दोन्ही घटनात निष्पन्न होत आहे. आणि अशा घटना जर घडत गेला तर मुलीबाळी शिकतील का नाही हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे देशापुढे. त्यासाठी या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी आणि केंद्र शासनाने कडक कायदा बनवून विशेष अधिवेशन घेऊन येत्या पंधरा दिवसामध्ये या दोन्ही आमच्या ताईंच्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा तत्काळ देण्यात यावी.